शेवटी बायकोच असते आपला खरा सोबती. जग बदलतं, नाती बदलतात, परिस्थिती बदलते, पण एक नातं असं असतं जे प्रत्येक वळणावर आपल्या सोबत उभं राहतं. सुखात, दुःखात, आरोग्यात, आजारात, यशात, अपयशात आपल्या प्रत्येक क्षणाचा साक्षीदार असतं ते एक नातं, ते म्हणजे आपली बायको. आज आपण याच अनमोल नात्याविषयी थोडंसं मनापासून बोलणार आहोत, कारण शेवटी बायकोच असते आपला खरा सोबती. जगाच्या रंगभूमीवर आपण खूप जणांना भेटतो. काही सोबत असतात फक्त गरजेनुसार, काही फक्त सोयीपुरते. पण जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हा कोण उभं राहतं? आपली बायकोच. चला बघूया कोणत्या गोष्टी बायकोला आपला खरा शाश्वत सोबती सिद्ध करतात. नंबर 1, ती अडचणींमध्ये आपल्याला एकटी सोडत नाही. जेव्हा आयुष्यात वादळं येतात, संकटं येतात, तेव्हा सगळे हात सुटतात. फक्त एक हात घट्ट धरून असतो, बायकोचा. ती फक्त सुखात नव्हे तर दुःखातही सोबत उभी राहते. आर्थिक अडचण असो वा शारीरिक आजार, ती पळून जात नाही. उलट तीच धीर देते, आश्वासक शब्द देते. तिच्या डोळ्यात भीती असली तरी ओठांवर विश्वास असतो. तिची नितांत माया संकटांना तोंड देण्याचं बळ देते. म्हणूनच म्हणतात, खरी सोबत संकटात ओळखली जाते आणि संकटात जो आपल्याबरोबर असतो तोच खरा असतो. म्हणूनच शेवटी बायकोच असते आपला खरा सोबती. नंबर 2, ती आपल्या यशाने सर्वात जास्त आनंदी होते. जग आपल्याला टाळ्या वाजवते, आनंद करते, पण मनापासून आनंदी कोण होतं? आपल्या यशाने खळखळून हसणारी बायको. तिचा आनंद निखळ असतो, त्यात गर्व नसतो, अभिमान असतो. ती आपल्या यशाचं श्रेय स्वतःला घेण्याचा प्रयत्न करत नाही. उलट आपल्या यशाला अधिक सुंदर करण्यासाठी ती मागे उभी राहते. अनेक वेळा तिच्या त्यागामुळे आपण पुढे जातो, पण ती कधी बोलून दाखवत नाही. तिचं हसू म्हणजे आपल्या मेहनतीचं खरं फळ. म्हणूनच बायको म्हणजे आपली खरी संपत्ती. यशाच्या शिखरावर उभं राहून जर कोणाची आठवण येते, ती तर आपल्या बायकोचीच येते. नंबर 3, ती आपल्या अपयशातही आपल्यावर विश्वास ठेवते. जेव्हा जग आपल्यावर बोट दाखवतं, तेव्हा अपयश आपल्याला झाकोळतं, तेव्हा देखील एक व्यक्ती असते जिला आपल्यावर संपूर्ण विश्वास असतो, ती म्हणजे बायको. ती कधीही आपल्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभारणार नाही. उलट ती आपल्या डगमगलेल्या पावलांना स्थिर करण्यासाठी हात पुढे करते. तिचे शब्द प्रेरणादायी असतात, डोळ्यात विश्वास असतो. ती आपल्याला सांगते, तू करू शकतोस, आणि त्या एका वाक्याने पुन्हा उभं राहण्याचं बळ मिळतं. म्हणूनच बायको म्हणजे केवळ जोडीदार नाही, तर बळ देणारी शक्ती आहे. म्हणूनच शेवटी बायकोच असते आपली खरी सोबती. 4, ती घराला घरपण देते. भिंतींचा एकत्रित समूह म्हणजे घर नव्हे, त्या भिंतीमध्ये प्रेमाची ऊब निर्माण करणारी व्यक्ती म्हणजे बायको.
तिच्या स्पर्शाने घराला उबदारपणा मिळतो. ती घरात आनंदाचे, प्रेमाचे आणि समजुतीचे वारे वाहते. तिची प्रत्येक हालचाल, प्रत्येक स्मित घराला घरपण बहाल करतं. नुसते दिवे लावून घर उजळत नाही, तिच्या हास्याने आणि प्रेमानेच ते खरं प्रकाशमान होतं. म्हणूनच घरात बायको असेल तरच घर जिवंत वाटतं. घराला जिवंतपणा देणारी तीच आपली खरी सोबती आहे. नंबर 5, ती आपल्या लहानशा सुखातही आनंद साजरा करते. कधी एखादं छोटंसं यश मिळालं की आपण ते दुर्लक्ष करतो, पण आपली बायको त्या छोट्याशा यशातही मोठा आनंद शोधते. एखादी छोटीशी गोड बातमी मिळाली की ती फुलून जाते. ती सर्वात आधी टाळ्या वाजवते, नाचते, साजरा करते. तिचा हा उत्साह आपल्यालाही आनंद देतो. ती शिकवते, आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मोठं काही घडायला पाहिजे असं नाही, छोट्या गोष्टींमध्येही ती आनंद पाहते. म्हणूनच तिचं हास्य म्हणजे आपल्या जीवनाचं खरं सौंदर्य आहे. तिचा आनंद म्हणजे आपल्या प्रत्येक प्रयत्नाचं बक्षीस आहे. त्यामुळे शेवटी बायकोच असते आपला खरा सोबती. नंबर 6, ती आपल्या दुःखांमध्ये मुकाट्याने सामील होते. जेव्हा दुःख आपल्याला गाठतात तेव्हा बऱ्याचदा आपण एकटे पडतो, पण बायको आपल्याबरोबर मुकाट्याने दुःख उचलते. ती काही बोलत नाही, तक्रार करत नाही, फक्त आपल्यासोबत शांतपणे बसते. आपला हात हातात धरते. तिची उपस्थिती आपल्या वेदनेवर फुंकर घालते. ती समजते की प्रत्येक दुःखासाठी शब्दांची गरज नसते, फक्त सोबतीची गरज असते. तिच्या डोळ्यातून वाहणारे प्रेमच आपल्याला बळ देतं. म्हणून बायको म्हणजे दुःखातली देखील सर्वात सुंदर साथ आहे. अशा साथीचा अनुभव फक्त बायकोकडूनच मिळतो. नंबर 7, ती आपल्यासाठी स्वतःच्या इच्छा मागे टाकते. आयुष्यात काही गोष्टींसाठी त्याग करावा लागतो आणि बायको हा त्याग शब्द जगाला शिकवते. प्रत्येक वेळा आपल्या सुखासाठी ती स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवते. आपण आनंदी राहावं म्हणून ती स्वतःच्या गरजा विसरते. ती हे कधीही तक्रार म्हणून मांडत नाही. उलट त्या त्यागामध्येही तिला समाधान मिळतं. तिचं प्रेम निस्वार्थ आहे. तिचा त्याग अबोल आहे. म्हणूनच बायकोचं प्रेम हे जगातलं सर्वात नैसर्गिक प्रेम आहे आणि म्हणूनच शेवटी बायकोच असते आपली खरी सोबती. नंबर 8, ती आपल्या प्रत्येक गरजेला समजते, शब्दांशिवायही. अनेकदा आपण काही सांगत नाही तरी बायकोला जाणवतं. आपल्या चेहऱ्यावरचं भाव वाचून ती आपली गरज समजते. आपलं मन उदास असेल तर ती आपली काळजी घेते. एक शब्द न बोलता ती आपल्याला समजून घेते. तिचं हे समजणं म्हणजे खऱ्या प्रेमाची परिभाषा आहे.
ती आपल्याला शब्दांपेक्षा भावना वाचते. तिची ही समजूतदारी आपल्याला एकटं पडू देत नाही. म्हणूनच बायको म्हणजे केवळ संगिनी नव्हे, तर आपलं दुसरं मन आहे. आणि म्हणूनच शेवटी बायकोच असते आपली खरी सोबती. नंबर 9, ती आपल्या पालकांची सेवा स्वतःची जबाबदारी मानते. आपल्या आईवडिलांवर प्रेम करणं सहज असतं, पण त्यांना स्वतःच्या आईवडिलांसारखं मानणं खूप मोठं असतं. बायको हे प्रेम आणि सेवा निस्वार्थपणे करते. ती आपल्या पालकांना मान देते, आदर देते, काळजी घेते, त्यांच्या छोट्या छोट्या गरजा लक्षात घेते, त्यांचं दुःख आपल्या स्वतःच्या दुःखांसारखं समजते. तिची ही भावना पाहून मन नकळत नतमस्तक होतं. ती आपला परिवारही आपल्या स्वतःच्या हृदयाशी जोडते आणि म्हणून ती खरी अर्थाने आपली जोडीदार ठरते. बायकोचा हा त्याग विसरता येणार नाही. नंबर 10, ती आपल्याला समजून घेते, दोष न दाखवता. अनेकदा आपण चुका करतो, रागावतो, काही चुकीचं करतो, पण बायको कधीही उगाच आपल्याला दोष देत नाही. ती समजून घेते की प्रत्येक क्षण परिपूर्ण नसतो. तिची समजूतदारी आपल्याला अपराधी वाटू देत नाही. ती आपल्याला सुधारायला वेळ देते, जागा देते. तिच्या निशब्द स्वीकाराने आपल्यात सुधारणा घडते. अशी व्यक्ती जी आपल्याला समजून घेते, तीच खरी आपली आहे. तिचं प्रेम दोषांवर नव्हे, गुणांवर आधारलेलं असतं. म्हणूनच बायको म्हणजे नुसती पत्नी नाही, ती आपल्या मनाचा खरा आधार आहे. नंबर 11, ती आपल्याला उभं राहायला मदत करते. जेव्हा आपण पडतो, अपयशाच्या क्षणी सगळे दूर जातात, पण बायको आपल्या हाताला धरून उभं करण्याचा प्रयत्न करते. ती आपल्यावर विश्वास ठेवते आणि त्या विश्वासाने आपण बळकट होतो. तिच्या प्रेमाने अपयशाचं दुःख कमी होतं. ती आपल्याला सांगते, ही शेवट नाही, नव्या सुरुवातीची वेळ आहे. तिचे हे शब्द प्रेरणा देतात, उमेद देतात. ती आपल्या प्रवासाचा अविभाज्य भाग बनते. म्हणून तिचं अस्तित्वच आपल्याला पुन्हा स्वप्न पाहायला शिकवतं. शेवटी बायको म्हणजे आपलं उभं राहणं आहे आणि म्हणूनच ती खरी सोबती आहे. नंबर 12, ती आपल्याला निरंतर प्रेम आणि आदर देते. आयुष्यात बदल होतात, पण तिचे प्रेम बदलत नाही. काळ बदलतो, परिस्थिती बदलते, पण बायकोचा आपल्यावरचा प्रेमभाव व आदर शाश्वत असतो. ती आपल्याला लहान गोष्टींसाठीही कौतुक करते. तिच्या डोळ्यातलं प्रेम कधी कमी होत नाही. तिचा आदर आपल्याला आत्मविश्वास देतो. ती आपल्यावर विश्वास ठेवते, आपण पडलो तरी. हे प्रेम म्हणजे खऱ्या आयुष्याचं सोनं आहे. म्हणूनच बायको ही आयुष्यातली सर्वात मौल्यवान देणगी आहे आणि म्हणूनच शेवटी बायकोच असते आपली खरी सोबती. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक संकटात, प्रत्येक आनंदाच्या क्षणी जेव्हा सर्वजण साथ सोडतात, तेव्हा एक व्यक्ती मात्र आपल्या पाठीशी उभी राहते.
आपल्या प्रत्येक श्वासात. ती कधी मोठ्याने सांगत नाही, कधी गोंधळ घालत नाही, फक्त शांतपणे प्रेम करते, साथ देते. तिच्या डोळ्यात आपल्यासाठी माया असते, काळजी असते, विश्वास असतो. म्हणूनच म्हणतात, शेवटी बायकोच असते आपली खरी सोबती. आयुष्याच्या शेवटच्या प्रवासापर्यंत जी आपल्यासोबत चालते ती खरी आपली असते. आज तिच्याकडे बघा, ज्या नजरेने तुम्ही कधीच बघितलं नसेल त्या प्रेमाने बघा. तिला एकदा मनापासून धन्यवाद द्या, कारण आयुष्याच्या या प्रवासात तुमच्या हातात हात देऊन चालणारी ती एकमेव व्यक्ती आहे, तुमची बायको. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.